अरे बंड्या माझी चप्पल दे ना. अरे बंड्या माझ्या पायाला लय खडे टोचायला लागले, दे ना माझी चप्पल. काय घेऊन पळायला लागला रे? ए बंड्या बंड्या ऐक ना, माझी चप्पल कशी दिसतीये?
हा? आईला राव नंबर एकच दिसती, नवी आणली काय?
नंबर एक नाही, आठ नंबरची चप्पल आहे माझी.
आठवय आईला राव.
हा कशी दिसतीये रे?
हा. हा नंबर एक दिसती म्हणलं ना.
अरे आठ नंबरची सांगितली ना.
अरे हा खरं, भारी भारी भारी.
हा ना, तीन हजार ला घेतलीये मी, तीन हजार ला.
केवढ्याला घेतलीस? केवढ्याला घेतलीस? अग तुला काही संसारामधलं काही कळतंय का नाही? काय काही संसाराची अक्कल बिकल आहे का नाही तुला? काय कवर परपंचाचा गाडा मी एकट्यानेच वळायचा? हा कळतंय का तुला? काय एवढ्या मागाची चप्पल आणत असतात का कुठं?
ए बंड्या परपंच तू कशाला वडायला लागलाय रे माझा? हा जा, मला नको अक्कल शिकू, जा इथून.
<laughs> अरे काय छाताड फोडतो का माझे?
अर्धा-
आईला.
हळू ना जरा.
बरोबर आहे.
खरं भांड्या, काय झालं का? बारा वाजले तुझ्या थोबाडावर.
काय सांगायचं आता तुम्हाला राव? हे
अरे झालं काय सांग की.
झालंय ते सांग, बाकीचं काय सांगतो.
अ,
तुम्हाला सांगतोय बघा पोराहो, हे आजकालच्या पोरीला आहे का संसार काय, संसारातलं काहीच माहिती नाही, संसार करायचं काही येत नाही त्यांना.
हा.
आणि ह्याच संसारातल्या परपंचातल्या गोष्टी मी तिला सांगायला गेलो तर हुसकून दिलं राव तिने मला.
अरे पण झालं काय नक्की?
का?
आता ती मेहुणी बाई
हा.
हा
नुसती तीन हजार रुपयाची चप्पल घेऊन आली, चप्पल.
अगं बाबू.
अर.
आता मला सांगा, जर मी असतो तर दोनशे रुपयाची शिल्पल आणली असती, एक वर्षभर गेली असती मला.
हा.
हा
बरोबर आहे की.
खरंय बांड्या,
मग
बरोबर आहे.
बांड्या तू म्हणतो ते बरोबर आहे. दोनशे रुपयाच्या चपला आपण आहे ना वर्ष दोन वर्ष तर वापरतोच नक्कीच.
मग
हा? आणि तीन हजाराच्या अं, चप्पल घ्यायची म्हणल्यावर त्यात
आपले दहा एक दहा एक वर्ष आरामशीर निघते ना आपले.
हा शंभर टक्के
मला सांगा, एवढ्या महाग चप्पल घ्यायची काय गरज होती का?
गरजच नाही एवढे पैसे वाया घालवायचे.
मग आता पैसे मला सांग ना, खराबच पैसे आहेत ना.
अरे पैसे खराब नसतेत रे, अं, पैसे चांगले असतात पण ते
मग खराब झालेच ना पैसे, चपलीत गेले खराब झाले,
हा
वाया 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 गेले, वाया
वाया गेले.
वाया गेले.
ए
मग
गेले ना फुकटच.
बरं मी काय म्हणतोय मग,
हा
हा.
ती चप्पलच मागायला देऊन ये दुकानदाराला मग तू.
हा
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 आणि त्या पैशाचे आलं ना, ती काय एकशे वीस रुपयाची स्लीपर घेऊन दे मिळून बायला, ती घालीन.
हा.
असं करू म्हणतो.
हा
आणि बाकीचे पैसे त्या दुकानदाराकडून घेऊन ये आणि त्या मेहुणी बाईला देऊन टाक.
हा वाचले ना पैसे.
हा हे बघ मित्रा, कसं आहे माहिती का, प्रपंच कळला फक्त तुलाच, बाकी कोणालाच नाही.
हा.
अरे मी लय काट कशाने परपंच करतोय.
हा
तू तू आम्हाला जेव्हापासून परपंचाचं सांगितलं ना तेव्हापासून आम्ही लय वापरून पैसा वापरतोय सगळा
हा जपून जपून पैसा
हा हा
जपून.
वापरतोय आम्ही.
हा हा
आता तू तसं मिळून बायला सांग कसं पैसे जपून वापरायचं ते.
हा प्रपंच कसा करायचा ते.
भांड्या. होय भांड्या, पण संसारातलं सगळं ज्ञान तुलाच आहे.
मग
हा
हा ते सांगता मिळून बायला मला एवढे पैसे व्हायला घालतात का, असं करतात का?
हा मग
जसं आम्हाला सांगितलं संसाराचं ज्ञान, तसं त्या मिवनी बाईला जाऊन सांगतो.
हम्म.
नाही शिकवतो ना मी तिला
दापळ. हा
अरे तिला मला खाण्यापिण्यात पैसे घालावा, आता चपला चुपलात घालतात का?
संसार कसा असते.
हा
हम्म बरोबर आहे,
ते तरी पोटाला लागत आहे.
मग
बरोबर आहे. बघ आता कसं धडा शिकवतो.
हा
हा, जा.
अरे बंड्या माझी चप्पल दे ना. अरे बंड्या माझ्या पायाला लय खडे टोचायला लागले, दे ना माझी चप्पल. काय घेऊन पळायला लागला रे?
अहो मी बाई संसारातलं तुम्हाला काही कळत नाही. आता ही चप्पल मी जाऊन दुकानदाराला विकणार आहे आणि दोनशे रुपयाची चप्पल आणून तुम्हाला देणार आहे.
अरे बंड्या मी काय तुझ्या पैशाची चप्पल घेतली का माझ्या पैशाची घेतली? दे माझी चप्पल. ए बंड्या अरे चप्पल दे ना बंड्या माझी. बंड्या चप्पल दे ना. ओ सरपंच ह्याला पकड पकड पकड,
ए यार बांड, थांब थांब.
अरे हा, मी तुझ्या
ए भांड्या, ए
हा हा हा
चप्पल दे माझी.
बंडू, बंडो पंत, तू का तिची चप्पल घेऊन पळतो बाळा?
देतो. हा अहो सरपंच, हे मिनी बायला आहे ना प्रपंचातलं काहीच कळत नाही.
हा का
हम्म. अहो मला सांगा, अहो तीन हजार रुपयाची कुठे चप्पल आणत असतात का?
तीन हजाराची चप्पल घेतली मेव?
मग आता आता मी काय करणार आहे माहिती का?
हा
ही चप्पल नेऊन दुकानदाराला विकणार आहे, एक साधी दोनशे रुपयाची शिल्प आणणार आहे आणि मिनी बायला देणार आहे. आणि पैसे किती वाचतील बघा ना.
बांडा एक मिनिट. मेवणी बाई, ही चप्पल केवढ्याची घेतली?
तीन हजाराची घेतली सरपंच मी.
अं, तू काय कोणाकोण कर्ज घेतलंय का?
नाही नाही कर्ज बिर्ज नाही घेतलं मी.
काय कोणाकोण उसनं पैसे घेतलेत का?
नाही घेतले हो सरपंच, माझ्याच पैशाची चप्पल मी घेतली. हे बंड्या उगाच घेऊन पळत बसलाय जसं की ह्याच्या पैशाची घेतली असं करायला लागलंय.
बंडू, तिने तिच्या पैशाची चप्पल घेतली, मग तुला काय प्रॉब्लेम आहे रे?
काय
तिने तीन हजाराची घेऊ नाही तर सहा हजाराची घेऊ.
असं कसं सरपंच? आता मला सांगा ना, असा रुप रुपया वाचूनच पैसे साचतात ना.
अरे बांडा, पैसे साठवायलाच पाहिजे बरोबर आहे, पण पैसे साठवून काय वर घेऊन जायचे का? जर आपल्याला जर त्या पैशाचा उपभोग घेता येत नसेल, एखादी वस्तू घेता येत नसेल, आता तिला ती चप्पल आवडली, मग ती तीन हजाराची असो नाही तर पाच हजाराची असो. आता समजा तुला एखादा ड्रेस आवडला चांगला, तर तू चांगला ड्रेस घेणारच आहे ना. मग काय करायचं असतं माहिती आहे का? एक करायचं, ऋण काढून कधी सण नाही करायचा, पण आपण आपण कष्ट करतो, कष्ट करून आपण पैसे कमवतो. पैसे कशासाठी कमवतो? आपल्या आनंदासाठी. आणि मग आपल्याला जर आनंदच उपभोगता येत नसेल तर मग त्या पैशाचं काय करायचं? कर्ज काढून किंवा उसने पैसे घेऊन हाऊसमौस करणे नक्की चुकीचं आहे, पण आपल्या कष्टाच्या पैशातून हाऊसमौस करणे यात काहीच चुकीचं नाहीये, बरोबर आहे का नाही? मग तिचं काय चुकलं का? मग देऊन टाक तिची चप्पल तिला.
येड्यागत नुसतं घेऊन पळते आणि इकडे ती चप्पल.
चला,
काम धंदेच नाही बंड्या एक तुला.
कळलं?
नाही सरपंच, तरी पण तीन हजार म्हणजे लय महाग झाली चप्पल.
हा, अरे ते माग बिग सोड, ती चप्पल इकायची आयडिया तुला कोणी दिली रे? मला माहिती आहे तो डोकं काय एवढं चालणार नाही.
सरपंच तुम्हाला तर माहिती, नेहमीप्रमाणे मला आयडिया कोण देणार?
हा कळलं मला, त्या गोळ्या करण्याचं नाव आहे ना माझ्या पुढे घेऊ नको, वैताग आलाय मला त्यांचं नाव ऐकून ऐकून. चल तुला चहा पाजतो मस्तपैकी.
चहा का?
हा चल.
हे करणे, कुठे गेलता तू काल दिवसभर भेटला नाही?
हा सरपंचा संग होतो. आपल्या गावची यात्रा झाली का त्याचा हिशेब करीत होतो.
हा.
लय पैसा खर्च झालाय. अहो त्या तमाशाच्या फडाला दीड लाख रुपये सुपारी, दीड लाख रुपये.
आयला म्हणजे यात्रेच
लय पैसा खर्च झालाय.
अवघडच आहे.
तमाशाला दीड लाख रुपये गेले फक्त.
फक्त आहे का? अहो किती पैसे आहे तमाशा, दीड लाख रुपये सुपारी आहे.
हायला करण्या, मी काय म्हणतो माहितीये का, जर तमाशाचा फड आपणच उभा केला तर?
हा? आपण आपल्या कुठे माणसं आहे तमाशाचा फड उभा करा, त्याला नाचणाऱ्या बाया लागत्यात, परत तो जुनुक जुनुक नाही का ते नाचा त्यो लागतो.
हा.
मग आपल्या आहे का ते?
अ, अरे बघ ना करण्या, हे बघ, ते तमाशावाले एका सुपारी एक सुपारी दीड लाखाची घेते.
हा. हा.
त्यांनी जर दहा सुपाऱ्या मारल्या तर?
पंधरा लाख,
वीस सुपाऱ्या मारल्या तर?
तीस लाख.
आणि जर तीस सुपाऱ्या मारल्या तर एका वर्षात?
एवढे पुढे नका जाऊ.
बर ठीक आहे, वीस पर्यंत ठीक आहे.
हा.
वीस सुपाऱ्या जर मारल्या तर त्यांनी?
तीस लाख रुपये.
आणि मग मला सांग, त्यांना जर एवढे पैसे भेटत असतील तर आपण फड चालू केल्यावर आपल्याला किती भेटतील?
हा. आपल्याला फड चालू केला भेटते, पण आपल्याला ते कलाकार पाहिजे, ते नाचा पाहिजे, ते लावणी करणारी बाई पाहिजे.
अरे बरोबर आहे तू म्हणतो ते, मला पटतंय तुझं म्हणणं, पण त्यांना आपण पैसे देऊ ना.
हा. हा.
आपल्याकडे जे येते बाई नाचा वगैरे कलाकार जे येते त्यांना आपण पेमेंट देऊ ना.
हा. हा.
मग पेमेंट दिल्यावर का नाही यायचे ते आपल्याकडे?
येते होय.
आणि मग
आईला मग करा काय ते डोकं चालवा.
हे बघ, आता आहे ना ते जे दोन कॉमेडी करणारे असतात बघ स्टेजवर,
हा हा पुढे पुढे माईक मध्ये बॉम्ब आल्यात.
ते आपण दोघं आहे ना त्याच्यासाठी.
आपण दोघं आईला जमते बघ.
हा आपण कॉमेडी करू. आणि राहिला नाचाचा प्रश्न, तर नाचा अजून दुस एखादा बघू आपण शोधू.
हा. आईला बघ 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 बर.
आणि बघ, आणि जे नाचणारे बाई वगैरे असते त्याच्यासाठी मंदीला घेऊ आपण.
हा. हा. मंदिरा आईला पण ती तयार होईल ना?
हा. अरे पैसे दिल्यावर का तयार नाही होणार आपण?
आईला चालते, चला आपण मंदिर जाऊ मग आता.
आणि एकंदरीत आहे ना सगळे लोक आहे ना गावातलेच घ्यायचे.
गावातले.
हा, गावाच्या बाहेर तर कोणालाच घ्यायचं नाही.
हो गुरु दादा, सगळे गावातले घ्यायचे.
हा.
आपण दोघं त्या माईक वर बोलणार, पण आपल्या तमाशाला नाव काय द्यायचं बघ?
हम्म. आ, ह्यो प्रश्न मोठा आहे बर का.
हा मग.
पण काळजी न करू नको करण्या, तमाशाला नाव देऊ आपण गोळ्या करण्या तमाशा मंडळ.
हा. काय? आईला डेंजर आहे नाव. तमाशा आपला, नाव आपलं, पैसा आपल्याला. चला मंदिर जाऊ पटक्यास आपण.
मंदिरला जाऊन विचारू.
हा चला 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 लवकर, चला लवकर.
चल चल चल.
वा, तमाशा तमाशा वा, तमाशा.
ए मंदा, अ, उरकले का काम?
काय रे? हे काय चाललेतच, बोल की.
बर, आम्ही काय म्हणतो माहितीये का, आम्ही गोळ्या करण्या नावाने एक तमाशा मंडळ चालू करतोय.
काय? बर.
त्याच्यामध्ये ना आम्हाला एका नाचणाऱ्या बाईची आवश्यकता आहे. जर तो आमच्या तमाशा मंडळात नाचणार असेल तर आम्ही तुला योग्य ते मानधन देऊ.
ए गोळ्या, तुला काही वाटतं का? मी काय तुला नाचणारी बाई वाटली होय रे? आला विचारायला तोंडवर घेऊन.
अगं मानधन देऊ ना आम्ही तुला.
तुझ्याकडेच ठेवते मानधन. लागला पैशाचा रुबाब दाखवायला.
अगं म्हणजे तू सांग तुझं काय मानधन असेल ते.
हे बघ, मला काय नाचता बिस्ता येत नाही आणि मी काय असलं काम करणार नाही.
अगं मांदा, यात्रा चालू व्हायला सात आठ महिने अजून, तर आम्ही तुला शिकवतो, ट्रेनिंग देतो आम्ही तुला.
काय ट्रेनिंग बिनिंग नको मला.
आणि हे बघ, एकदा का तुझी ट्रेनिंग झाली आणि तू असे एक दोन सुपाऱ्या जर मारल्या तर तुझं नाव पण होईल. कसं वाटत ते लावणे सम्राज्ञी मंदाकिनी मलठणकर.
वा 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 वा, एक नंबर गोळ दादा.
कसं आहे? आहे का नाही? आ, कस-
कसलं नाव होईल कसलं, अरे नावच कसलं येतं मला, तू कसली होशील.
मग
झालं झालं तुमचं, चला निघायत ना, आवरू दे मला काम, चला.
आ- आ- अगं असं काय हडक गिडक करते, विचार कर ना, एवढी मोठी ऑफर घेऊन आलोय तुझ्याकडे.
ए बाबा, मला नको तुझी ऑफर, माहिती मला तू किती कोटाने खोर येते.
कुटाण्याचं काय तवा, तुला पैसे दिले म्हणजे बस ना.
काय?
बर एक काम कर, ऍडव्हान्स घे बस का.
अरे पण मला करायचंच नाही की.
अगं एका सुपारीच दीड लाख रुपये भेटतात, दीड लाख रुपये, विचार कर.
मग
मग तुम्ही मला दीड लाख रुपयाचा आमिष देऊ लागले का?
अ, हे बघ
तुला काय दीड लाख देऊ आम्ही, तुला वीस एक लाख वीस एक हजार रुपये देईन.
मग
हा
वा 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 वा, निघायत ना, झालं ना तुमचं बोलणं, चला चला मग इकडे आवरू द्या मला काम, इथं पार काम पडले तर.
अगं घे मनाव घे.
जा तू इथनं.
म्हणजे अ, कर ना परत एकदा. आ, कसं आहे माहित का, एकदा शांत डोक्याने विचार कर ना तू.
झालं शांत डोकं, जा इथनं, चल. शांत डोक्याने विचार करेन काय कर.
अ, अरे विचार करून सांगशील का?
जा म्हणलं एकदा झाडूच मारत असते बघ मग.
काय न करणे, आपण त्या मंदीला एवढं लावणी सम्राज्ञी म्हणून फेमस करणार होतो.
हा हा
हा तिने आपले ऑफरच घेतली नाही राव, आपलं जुगारून दिलं.
अहो जाऊ द्या गुरुदादा, आपला तमाशा एकदा फेमस झाला ना आणि ती किती हातावर पडली ना तरी अजिबात घ्यायचं नाही तिला.
हा
तिला कळलं पाहिजे आईला आपण गेलो असतो तर बरं झालं असतं.
हा
तिने संधी ठोकायली, लक्षात ठेवा.
बरोबर.
फक्त आपला तमाशा फेमस होऊ द्या हो,
हा
अय गोळ्या करण्या, अरे काय गणगण आहे सकाळ सकाळ?
तिला सांगतोच मी.
अरे यार तू जा बाबा, तू नको डोकं खाऊ यार. ए, लय इथं एक.
झालंय काय ते तर सांगा, मोकार तन तन करीत चाललेत.
अरे बाबा, आम्ही ना गोळ्या करण्या नावाने ना एक तमाशा मंडळ चालू करणार आहे, त्याच्यासाठी आम्ही माणसं बघतोय.
अ, माणसं बघताय वय?
हा.
अरे मग मी हाय की, मला घ्या कुठेतरी.
आयला, हा, तू आहे राव. ए, करणे याला नाच म्हणून घ्यायचं का?
अ? याला अहो, ही सरवळ आहे, हे नाचाच्या ऐवजी बायाचं बायचा रोल करायच्या ऐवजी गाड्याचा रोल करील आणि तिथं आपली इज्जत घालील.
हा?
याला कुठे, याला याला एकच उपाय, याला आपली ते बॅगी, आपल्या पेट्या, तंबू उभा ह्या कामाला घेऊ आपण.
मग काय काय?
तंबू उभरासाठी लय भारी आहे माणूस.
अय डन.
हा.
दुसऱ्या तू काय कर माहितीये का, तुला आमच्याकडे दोनशे रुपये रोजाने तंबू ठोकायला ठेवतो.
हम्म.
हा
येडबीड लागले का गोळ्या तुला?
काय
अ, दोनशे रुपये रोज कुठं?
मग
मग
अ, कमीत कमी दीड हजार रुपये तरी दे.
दीड हजार done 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 done
महिन्याला? ए done
ए, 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 अरे महिन्याला नाही,
done.
मग
मग
रोजच दीड हजार.
तू जा बाबा इथून.
जा तू, जा तू, आल्या वाटेन जा, कुठे जायचं तिकडे जा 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 जा
नाही जा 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 जा, पळ, थांबू
अरे पण
जा.
नको.
चांगल्या माणसाला मुकारताय तुम्ही राव.
बाय हे बघ म- बाय.
नाही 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 जा.
ए, ए.
धुण्याची आखरीच मागा ते
अ, जरा.
तंबू ठोकणाऱ्याला कुठं दीड हजार रुपये रोज असतोय होय.
ए, ल- आपल्याला काय वर येऊन द्यायचं नाही असं माणसं भेटलो एक.
ए, मग बरं हे करण्या, मी काय म्हणतो माहितीये का, आता आपल्या तमाशा मंडळात यायला तर कोणी तयार व्हायना माणसं.
हा. हा. नाही ना.
आपण बांड्याकडे जाऊ.
भांड्याकडे
हा, बांड्याला आहे ना आपल्या तमाशात घेऊ. एकदा का बांड्या आला ना मग हळूहळू बाकीचे पण येतील.
ही नाही आली न ते भांड्या यायला मोकळा का आपल्याकडे?
दरवेळेस आपल्याला कोण गणत पहिल्यांदाच, कोणा कोणाला गंडवत आपण?
भांड्या. भांड्यालाच.
हा चल त्याला जाऊ.
भांडी येईन ना?
अरे शंभर टक्के चल तू बघ
भांड्या जर आला तर ही सगळी सुद्धा येते ना मग.
येणार.
चला लवकर मग.
ए अं, आवाज दे करण्या बांड्या.
होय गोळ दादा, आपण इथं आलोय पण या भांड्याला काय म्हणून घ्यायचा?
काय रे? अरे हे बघ, बांड्या कसा एक चांगला कलाकार माणूस आहे.
हा.
आपण त्याला आहे ना आपल्या तमाशात नाचा म्हणून घेऊ.
नाच्या.
हा.
थांबा घेऊ. ए भांड्या.
ए अरे बांड्या काय बंडू म्हण ना, माणसाची गरज आहे आपल्याला.
हा चल.
अं, बंडू.
बंडू, ए बंडू. हा हा.
गोळ्या करण्या काय सकाळ सकाळ माझ्या दारात?
अं, या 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 बंडू शेठ.
हं?
वा.
शेठ आज- अ, शेठ लगे आज हा?
आ, हा, मग का एक ऑफर घेऊन आलोय तुमच्याकडे आम्ही.
हं.
आम्ही गोळ्या करण्या नावाने तमाशा मंडळ चालू करतोय, तर अं, त्याच्यामध्ये काम करणार का?
तमाशात काम?
हा, आम्ही तुम्हाला खाऊन पिऊन अं, पाच हजार रुपये महिना देऊ.
आयला गोळ्या करण्या, मी कधी तमाशात काम नाही ना केलं राव.
हा.
अरे सोपं आहे, तू नको टेन्शन घेऊ, आम्ही तुला सगळं शिकू.
शिकू का?
हा.
बरं पैसे देणार आहेत ना तुम्ही?
हा.
हा मग खाऊन पिऊन पाच हजार देणार आहे राव.
खाऊन पिऊन पाच हजार?
हा.
ए आ- आपल्याला पाच हजार परवडत नाही हो खाऊन पिऊन.
बरे एक काम कर, चल सहा हजार रुपये घे, चल खाऊन पिऊन.
हम्म. सहा हजार?
खाऊन पिऊन त्याशिवाय.
हा.
सहा हजार सहा हजारामध्ये परवडतच नाही आपल्याला.
हा.
बरं तुझी अपेक्षा काय आहे मला?
हे बघा, मला खाऊन पिऊन आहे ना साडेपाच हजार रुपये महिना दिला तर मी करतो.
डन.
साडेपाच. अ, done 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 done.
ए बरं काम काय करावं लागेल मला तमाशा?
हा.
ए करण्या, त्याला काम समजावून सांग.
काय?
काम नाचाचं काम काय तुला?
हा ए तुमच्या तर- आय, नाचायचं का तुम्हाला का नाचणार वाटलो का मी आहे? असले काम सांगत का? हा प- परवडतच नाही आपल्याला ही बी.
अ मग
हा.
अरे तुला अं, सहा हजार रुपये देतोय महिन्याला खाऊन पिणं, अजून काय पाहिजे?
स- सहा हजार परवडत नाहीत आपल्याला.
साडेपाच मानलाय तो, सहा हजार कायला परत काय नाही का बसा ना.
अरे हा तू परत हा बरं ठीक आहे. अं, आता मग व्यवहार डन झालाय ना. अं, हे बघ, तू शांत डोक्याने विचार
हम्म.
अरे खाऊन पिऊन खाऊन पिऊन खाऊन पिऊन.
कर. या ए थांब करण्या, हे बघ तुला नुसता पगार नाही देणार, तू जर आमच्या तमाशा मंडळात काम केलं तर तुझं नाव पण फेमस होणार, जिकडं तिकडं तुझेच बॅनर,
हा. बर. हा. हो.
त्या बॅनर मध्ये असे फोटो, असे फोटो.
तुझेच फोटो. हा
हा.
हा.
हा, लावणी सम्राट बंडू मलठणकर. कसं वाटत ते भारी. ए बघ गडद सांभाळ तुऱ्या लाग आला, तुझ्या उसाला लागन कोला, तुझ्या उसाला लागन कोला.
आहा.
हे बघ आता बघ आपल्याला आहे ना नाव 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 मोठं आलं ना.
भारीच. ना- नाव मोठं, नावापेक्षा आहे ना मला पैसा मोठा आहे.
हा अरे पैशाचा लोडच घेऊ नको.
मग हा.
हा. तू आता काय कर माहित का, पटकन आतमध्ये जा आणि साडी घेऊन ये, आपल्याला पुढच्या तयारीला लागायचं.
हा. हा. वा, आता फड सांभाळतो गेला. ला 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 ला.
आला का? चला.
ए, थांबा.
हा लाव लाव दरवाजा लाव.
ए यार, मला गावातले लोक नाव तर ठेवायचे नाहीत ना?
काय? अरे बंड्या, गावातल्या लोकांचं नाव ठेवायचा विचार नको करू रे तू.
हा.
तू विचार हा कर ना, तू काय एकदा फेमस झाला तुझं नाव कसं वाटल, लावणी सम्राट बंडू मलठणकर.
हा. ए, ए नावाचं मला काय देणं घेणं नाही बाबा, मला पैशाशी देणं घेणं बाबा.
बर.
मला पैसे, मी एक काम करा, मला उचल द्या. उचल घेतल्याशिवाय मी अजिबात काम करणार नाही.
अ, उचल याला उचल.
हा. ए, अरे अशी नाही, पैसे
मग
हा, पैसे ना एक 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 एक
ऍडव्हान्स द्या.
ऍडव्हान्स म्हणला मग.
एक शंभर रुपये आणि चल.
काय? शंभर रुपये?
अरे आत्ताशी आपण प्रॅक्टिस करतोय, एकदा प्रॅक्टिस झाली सुपारी यायला लागल्यावर मग देतो ना तुला अजून पैसे.
हा, बरं ठीक आहे, काय हरकत नाही.
अरे प्रॅक्टिस तर होऊ दे ना, प्रॅक्टिस चालू झालं देतो अजून.
मग असं नाचतो असं नाचतो ना, स्टेज हातरून टाकतो सगळं.
ए बरं मी काय म्हणतो बोलता,
हा
काय?
साडी बिडी घालून भांड्याचा लुक केला आपण,
हा.
चला.
म्हणजे दाढी मिशावून ते सोबत नाही ना.
ए ए दाढी मिशा नाही काढणार मी, जाऊ दे.
ए अरे चल, अरे सॉरी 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 सॉरी, अरे करण्या तू अ, चला चला बंडू शेठ चला.
हं, मला नाही करायचं. मग पत्राला हात घालतो काय माझ्या पत्राला हात? मग
अ, चला.
बोल दादा ती दाढी मिशा करा ना काय ते
अ, अरे काढायला लाव ना, थांब ना, प्रॅक्टिस आहे ना.
चालत.
अ, बंडू शेठ अ, चला.
हा? ए एक मिनिट, अशी पटांगणात प्रॅक्टिस नका, कोपऱ्या कापऱ्याला प्रॅक्टिस करू राव जरा.
हा
हा काय कुठं बघा कुणी कसे
बरोबर चल इथं कोपऱ्यात. हा हे बघ आलो कोपऱ्यात.
कुणी बघणार नाही ना इथं.
अरे कोण आता बघायला हे कोपऱ्यात आलो परत झाडाच्या झुडपात आलो ना आता.
हा, चला करा सुरू प्रॅक्टिस, चला.
अय बरं भांड्या मी काय म्हणतोय, आता तुला आहे ना नाचाचा रोल करायचे नाही तसा गाड्यागत चलशील, मी चालून दाखवीन तुला बरं का.
हा हा हा
हो चालायचं
हा हा कसं?
हे काय असं.
बर बर.
अरे करण्या तुला नाचासारखं चालून दाखवायचं, बाई सारखं, म्हणजे तू गडी माणसासारखं दाखवलं.
हम्म
हे बघ
हम्म.
हा हा
मी दाखवतो, लोट घे.
हा दाख. हा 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 हा
चालतंय, मी गाणं म्हणतो.
हा हे बघ बांड्या असं चालायचं.
हा बर.
यार भाऊजी तुम्ही यार भाऊजी बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची मर्जी, अहो बसा भाऊजी.
ए ए उभा राहा, बसला कशाला तू?
काय
अरे उभा राहा ना तू.
तुम्ही सांगा ना एक तर तुम्ही दोघांपैकी काय करायचंय?
अरे
हे म्हणताय बसा भाऊजी आणि तू म्हणतो काय उभा राहा. काय काय करायचं माणसाने सांग बरं, कशी प्रॅक्टिस करायची माणसाने?
अरे बांड्या, ते गाणं आहे तसं, लावणी तशी ती.
गाणं आहे काय?
हा. अ, उभा राहा.
हा बर बर. हा हा हा.
अ, हे बघा आता काय करायचं माहिती का? अ, ए लावणी म्हण अजून एखादी, चल.
हा.
हम्म.
आता वाजले की बारा, आता वाजले की बारा, आता बाराची गाडी सुद्धा गेली, मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की बारा.
हा.
ए, गुरुदादा एकच नाचते बघा.
हा. ए बांड्या, बांड्या, थांब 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 तू थांब.
अरे
अरे
अरे काय चाललंय आणि हा कोण आहे?
कोण आहे? <laughs> सरपंच आहे व्हय? हायला बरं.
बांड्या?
हा?
अरे ते काय चाललंय साडी नेसून? काय नाच डान्स गाणं काय?
सरपंच खाऊन पिऊन साडेपाच हजार रुपये महिना आहे मला नात्याचा.
हा म्हणजे
यांनी तमाशा चालू केलाय ना.
तमाशा फड चालू केलाय कुणी?
हा मग मग हे काय दोघांनी?
कोणता तमाशा फड चालू केलाय तुम्ही?
अं, गोळ्या करण्या नावाने तमाशा फड चालू केला आम्ही. अं, बांड्या त्याच्यात नाचा करणार आहे.
हा जाऊ द्या ना सरपंच, खाऊन पिऊन साडेपाच हजार रुपये भेटायले महिन्याला, कुठं ताण आहे एवढा, फक्त नाचायचेच ना. तुम्ही बघा असं स्टेजवर नाचतो असं नाचतो ना, स्टेजच तोडून टाकतो मी नाचू नाचू.
ए
म्हणजे तुला खाऊन पिऊन साडेपाच हजार रुपये मिळणार आहे म्हणून तू साडे घालून साडी घालून नाचा करणार आहे.
हा हा
अरे बांड्या, तुझं लग्न व्हायचे. मला तू सांग, जर असं साडी घालून जर तू नाचा केला तर कोणची बा कोणचा बाप तुला पोरगी देणार आहे रे लग्नासाठी?
नाही देणार होय?
देईल का?
असं नाचल्यावर नाही होत.
कसा देईल?
हा याच्यात
बघ बाबा, तुला करायचं असेल तर.
अं,
आणि मला एक सांगा, हे तमाशा चालू करायचा, फड चालू करायचा, हे काय भानगड आहे नेमकी, कशासाठी?
हा. सरपंच ते बघा ना तमाशावाले किती सुपाऱ्या मारते, दीड दीड लाख रुपये घेते. मग म्हणलं आपणच आपल्या गावातून चालू करू तमाशाचा फड एखादा. मग माणसं गोळा करतोय.
आ, होय, किती माणसं आहेत तुझ्याकडे?
हा. आता सध्या तर बांड्याच आहे, अं, पण हळूहळू माणसं येतात ना आमच्या तमाशात.
अरे गोळ्या भाय, तुला त्या तमाशावाल्यांचं सुपारी दिसती, पैसे दिसत्यात, त्याच्या मागचं कष्ट दिसतं का रे तुम्हाला? अरे गोळ्या, तमाशा ही एक लोककला आहे, तुम्हाला काय येतं त्यामधलं आणि काय माहिती आहे त्याच्यातलं? अरे पन्नास पन्नास साठ साठ लोकांची मेहनत आहे त्याच्या पाठीमागं. पाच पाच सहा सहा महिने त्यांना प्रॅक्टिस करावं लागते, तेव्हा कुठंतरी एक फड उभा राहतो. आणि ते लोक ज्या टायमाला बाहेर जातात ना यात्रेचा सीझन करायला दोन दोन चार चार महिने आपली लेकरं बाळ घरी सोडतात आणि लोकांचं मनोरंजन करण्यासाठी बाहेर जातात. अरे काय काय वेळेस तर बाहेर गावामध्ये गेलं ना, त्यांना कधी कधी खाण्याची सोय होत नाही, कधी पिण्याची सोय होत नाही. अशा परिस्थितीमध्ये ते लोकांचं मनोरंजन करतात. तुम्हाला एवढं सगळं होणार आहे का? तुम्हाला दोन तास जेवण नाही भेटलं तर तुम्ही हे होत आहे नुसतं खायासाठी मारत आहे नुसतं तुम्ही.
बघा बाबा, तुम्हाला करायचं असेल तर, आपलं काय म्हणणं नाही. कार्यक्रम चांगला आहे, तमाशा हे चांगलाच आहे, लोककला, लोकांचं मनोरंजन होतंय, सगळं होतंय. पण तुम्हाला जर म्हणजे तेवढं झेपलं, तेवढं कष्ट जर करता आलं तर करा तुम्ही, आपलं काय म्हणणं नाही.
मग सरपंच, साधारण किती माणसं लागतील बरं?
हा. अरे जवळजवळ पन्नास साठ माणसाचा संच असतो त्यांचा.
होय.
जसा कार्यक्रम असेल तसं, कोणाचा मोठा कार्यक्रम असतो, कोणाचा मोठा असतो, ब- बा- लहान असतो.
मग सरपंच एक काम करा ना, तुम्हीच मनावर घ्या ना मग.
हं. काय म्हणावं घेऊ मी?
अं, तमाशाचा फड उभा राहिला.
हे बघ, ते काय आपलं काम नाही.
हम्म.
मी आपल्या गावचा कारभार करतोय ना, सरपंच आहे ना, मला बास झालं बा तेवढं. आणि तुला करायचं असेल तर कर बा, आपलं काय म्हणणं नाही. बघा बाबा.
ए यार जाऊ दे बाबा, माझं अजून व्हायचं जायचं राहिलं या. उगा नको रिकामं तुमच्या नादाला लागून उगं काय गोळवायचं, उगं मला कोणी पोरगी द्यायचं नाही. नको बाबा, तुम्ही तुमचं करा.
हायला करण्या, एवढी मेहनत असते तमाशाचं फड उभा करायचं म्हणल्यावर.
हम्म. लय हो दादा, सरपंच म्हणतात ते बरोबर आहे.
हा ना.
पन्नास साठ माणसं लागतात. आपल्याला एकच माणूस तयार झालाय, अजून कुणी काय होईना.
अरे अरे ते बी लॉस मध्ये गेलोय आपण शंभर रुपये.
आ, मग काय, मला असं वाटतंय घरी जाऊन भात खाऊन जातो.
चालते चल.